आता तुम्ही उजेडात राहिले पाहिजे म्हणून कंदील द्यायला तुम्हाला.
सर, झाला आता हा एक विषय.
काय मागणी तुमची?
आज मराठा महासंघाच्या वतीने जालना M S C B office येथे कार्यकारी अभियंत्यांना कंदीलचा बेश्रमाच्या झाडासह कंदील पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर बेश्रमाचं आणि कंदिलाचं तोरण या ठिकाणी लावलेलं आहे. त्याचं कारण असं की जालना शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विजेचा जो लपंडाव सुरू आहे, हे त्या निषेधार्थ आम्ही आज मराठा महासंघाच्या आंदोलन केलेलं आहे. आणि एम एस सी बीचं काम होतं, उन्हाळ्यामध्येच हे सगळं पूर्व नियोजन करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्याकडनं अपयशी ठरल्या कारणानं आज आम्हाला ही आंदोलन करण्याची वेळ आली.
काय आंदोलन केलं आपण?
बेशरमाचं तोरण, कंदिलाचं तोरण लावून आंदोलन केलं.
अगर यांनी पूर्ण पुन्हा ब- दुरुस्ती केली नाही किंवा पुन्हा लपंडाव केला, पुढे इशारा काय राहणार?
आज आम्ही औपचारिकता आंदोलन केलेलं आहे, परंतु यानंतर जर आमच्या मागण्या, जालना शहराच्या, जिल्ह्याच्या नागरिकांच्या मागण्या जर यांनी मान्य नाही केलं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन जालना शहराच्या नागरिकांच्या वतीने करण्यात येईल.